हे बघा, ठेचा आपला रेडी आहे गवारचा. हे बघा, मस्त झालाय. आता मी गॅस बंद करते.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर आज मम्मी जरा झोप लागते मम्मीला, तरी पण मम्मी उठलेली आहे. तर म्हणे आपल्याला रेसिपी दाखवायची आहे, तर मम्मीला परत आराम करायचा आहे, म्हटलं चला आपण दाखवून देऊया. तर आज मम्मी काय बनवणार आहे ते तू मम्मी सांगेल.
तर मी आज तुम्हाला गवारीचा ठेचा बनवून दाखवणार आहे. काल मी कांद्याच्या पातीचा ग ठेचा बनवून दाखवला, आज मी गवारीचा ठेचा बनवून दाखवणार आहे. चल चला मग मी तुम्हाला काय काय साहित्य लागतं त्याच्यासाठी ते दाखवते.
चला.
मी तुम्हाला सांगितलं त्याच्यासाठी काय काय लागणार साहित्य ते दाखवते. तर हे गवार आहे, हिला धुवायची आपल्याला.
हम्म.
फक्त मी खुडून ठेवलेली मार्केटमधून आणल्यानंतर. त्याच्यासाठी लागणारे शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत, लसूण आणि पाच हिरव्या मिरच्या, ह्या लवंगी मिरच्या, त्याच्यामुळे टेस्ट छान येते, त्याच्यामुळे लवंगीच मिरच्या घेतल्या. हे जिरं आणि हे कोथिंबीर. आता आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचंय. हे भाजायचंय थोडं, हे पण भाजायचंय, लसूण भाजायचा आणि नंतर मग जेव्हा दळायचं तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर चला आता मी गॅसवर भाजते आणि तुम्हाला दाखवते. बघा आता मी पॅन ठेवलेले, यात आता मिरच्या भाजते.
मम्मी आधी मिरच्या भाजून घेते.
मिरच्या भाजण्यासाठी थोडं तेल टाकायचं आपल्याला.
तर सगळ्यांना जे आपली कांद्याच्या पातचा काल ठेचा झालाय तो खूप म्हणजे इतका सगळ्यांना आवडला पण. हा मम्मी, सगळ्या कमेंट पण खूप येत होता, सगळ्यांना खूप आवडला.
हो का?
सगळे म्हणे नक्की आम्ही ट्राय करू. तर प्लीज गवारचा शेंगाचा तो ठेचा आहे तो पण नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम लागतो खायला. तर एकदम सोप्या पद्धतीने आहे मम्मीच्या.
आता लसूण टाकते मी. हे आपल्याला काय भाज का भाजायचं आहे, कारण आपण जर कच्चं दळलं तर आपल्याला फोडणीला ही वेगळी काढता येत नाही, हे सगळं एकत्र दळावं लागतं. त्याच्यामुळे मिरची लसूण हे सगळं भाजावं लागतं आधी.
मम्मीने काढले, आता झालंय भाजून.
आता गवार टाकते.
ही गावठी ना मम्मी?
हो नाही, चोपडी गवार आहे पण छान आहे.
चोपड
गावठी गवार नसती चांगलं लागत याला ठेच्याला.
हिरवीगार आहे ना, मस्त.
यात थोडं तेल टाकते मी.
बऱ्याच जणांनी मम्मीने दाखवलेला आहे हा ठेचा, गवारचा ना मम्मी,
हो, ज्यावेळेस मी रोपला होती त्यावेळेस मी हा गवारचा ठेचा तुम्हाला दाखवलेला होता. मी नाशिकला आल्यानंतर दाखवला नाही, म्हणून म्हटलं चला मुलींना आपण परत दाखवूया.
जेही आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना आपण त्याच्यासाठी केलंच पाहिजे.
हो,
आणि दोन तीन कमेंट पण आल्या का टमाट्याचा ठेचाही दाखवा.
आम्ही गावठी टमाट्याचा ठेचा दाखवेल तुम्हाला. जे चक्री टमाटे असतात गावठी पूर्वीचे आंबट, त्याचा ठेचा दाखवेल. उद्या दाखवेल तुम्हाला मी ठेचा.
हम्म.
आज मी सकाळी मार्केटमधनं टमाटे आणेल उद्या आणि तुम्हाला दाखवेल.
छान आता भाजून झालेली आपली गवार, ते आता मी काढून घेते. आणि जे आपले शेंगदाणे आहे नॉर्मल थोडंसं हलवून घेते त्याला, तेही थोडेसे गरम करून घेते. शेंगदाणे पण मी भाजून घेतले थोडेसे, ते आता काढून घेते. झाले काढून. आता हे मम्मीला मी सांगते,
बघा हे सगळं आपले भाजून झालेले आहे. निशाने सगळं एकत्र केलं यात. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये दळायचं आहे. थोडा फिरून घ्यायचं, जास्त दळायचं पण नाही आपल्याला, त्याचं एकदम हां जाडसर दळायचं आहे आपल्याला.
जाड थोडंसं ना मम्मी, जाड भदड असं. तर यात मीठ टाकायचं आहे
मीठ टाकू ना आपण तिथं.
नंतर का, ओके.
हो,
तर हे बघा छान आहे बघा, मम्मीने दळलं आहे एकदम नॉर्मल, एक छोटा गरका दिला.
हां.
हे बघा झालं आहे आपलं दळून. तर आता मम्मी जो पॅन आहे त्यात आपण सर्व भाजलं होतं, आता तो परत ठेवला मम्मीने गॅसवर. एकदम इझी झटपट पाच दहा मिनिटात होणारा हा आपला ठेचा आहे आणि खायला चविष्ट आहे.
कधी कधी गवारची भाजी मुलांना आवडत नाही, जेंट्स लोकांना पण काही आवडत नाही. कधी कधी काहीतरी वेगळं आपल्याला युनिक करायचं असलं तर मग मी हे तुम्हाला ठेचा सांगते. दाखवा, याच्यात काढून दाखवते तुम्हाला.
हे बघा मम्मीने कसं दळलंय बघा, जाड भदड आहे थोडासा, सुंदर वास येतोय, सुगंध मस्त. तर आज गवारचा ठेचा आहेच आणि आजच्या जेवणाचा मेनू काय आहे तोही सांगतेय. तर इकडे पालकचे पराठे जे आहे ताई आमची बनवते, माधुरी ताई छान मळून घेते. आज पराठे बनवणार आहे ताई.
साईची स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे साई गवारचा ठेचा खात नाही, त्याच्यामुळे तिला म्हटलं पालकचे पराठे तू बनव आम्हाला.
हम्म
पॅन ठेवलेला आहे, त्यात आता आपल्याला तेल टाकायचं आहे. एक ते दीड चम्मच तेल टाकायचं छोटा. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण जिरे यातच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे फोडणीत गरज नाही ते जिरं टाकण्याची. मीठ आपण दळताना मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकते मी.
मस्त हिरवागार दिसतोय. मम्मी हळद वगैरे काही वापरायचंय नाही ना?
नाही,
अरे बघा आता फ्राय करणार आहे मम्मी.
आणि जाडसरच ठेवायचा. एखादी दोन शेंग असली तरी त्यात काही एवढं हे नाही करायचं. आणि आपण आधी गवार भाजलेली त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही का कच्चा राहिला का कसा राहिला, पण हा काही कच्चा वगैरे नाहीये, खूप छान लागतो. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, नागलीची भाकर, कुठल्याही भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो.
जो मस्त आहे बघा, थोडं तेल कुठे कुठे सुटतंय बघा, एकदम मस्त झालेला आहे. तर तुम्हाला दाखवलंच मी पालकचे पराठे होते बघा, ताईने किती सुंदर मळून झालंय पीठ. तर आज मस्त गरम गरम मम्मी ताई पराठे करणार आहे मम्मीला. तर ताई आमची संध्याकाळी येत असते पाच वाजता, कारण की मम्मीला जावं लागतं लवकर. तर मग ही सकाळ संध्याकाळची परत धावपळ असते, सकाळची धावपळ असते. तर आता झालंय पीठ मळून. हे बघा ठेचा आपला रेडी आहे गवारचा. हे बघा मस्त झालाय. आता मी गॅस बंद करते. अरे बघा ताई मस्त पराठा लाटते. मी तुम्हाला दाखवते काय, कारण की म्हटलं ताई करते छान गोलसर, ते पण दाखवून देऊ ताई कसा बनवते. तर यात तुम्हाला दिसत असेल तीळ टाकली आहे ताईने. ताई जेव्हा कणिक मळते, हे जेव्हा पराठे करते त्याच्यात आधीच तीळ टाकत असते. ताई धिरडे असो हे आणि ताई आपले जे आहे ना आळूच्या पाण्याच्या वड्या, त्या खूप सुंदर बनवते.
आणि बघा, हा हा निघला का तू आता?
घे मम्मी.
तर आज ना मी थकलेली आहे, मला झोप पण येते. मी आज नाश्ता केला आणि इतका जीव थकलेला आहे. आता पहिले आधी झोपून घेते, नंतरच मी जेवण करेल आणि परत झोपून घेईल. तर आज मी जी रेसिपी केली त्याच्याकरता सांगितलं निशाला तूच टेस्ट घे आणि तूच माझ्या मुलींना सांग का आज मी मीच टेस्ट घेणार आहे. तिला बाजरीची भाकर आमच्या ताईने केली आहे आणि गव्हाचा ठेचा केला आहे.
<laughs>
माझी थोडीशी तब्येत पण नरम गरम आहे. आता दोन दिवस झाले पाऊस उघडलाय, तर थोडा आता रिलॅक्स व्हायचं. पण आता ती इतकी मालाला तेजी आली आहे, तुम्हाला काय सांगू, हजार ते बाराशे रुपयाला वांग्याचं कॅरेट झालेलं आहे. खूप माल सडला, पावसामध्ये गेला, शेतकरी खूप नाराज व्हायचे तेव्हा पूर्वी स्वस्त होत होतं. आता खूप महाग झाला, आता खुश आहे. टमाटा स्वस्त झाला आणि इतर जो भाजीपाला आहे, पालेभाजी तो फार महाग झाला. तरी त्याच्यामुळे मला ना लवकर जावं लागतं. आता मी आज मी लवकर जाईल, तर त्याच्याकरता मी संध्याकाळी लवकर जाईल, तर आता लवकर झोपते. तर चला हे निशा घे तू टेस्ट याची.
घे ना काय काय नाही काय नाही.
ताई निघाली आहे, ताईचा स्वयंपाक झाला. तर आज मम्मीचा आग्रह होता, म्हणजे मम्मीला भूक नाहीये, मम्मी तूच घे. मम्मी अर्धी भाकर होती म्हणजे मग ती आता खाई खाऊ म्हटलं, आता मी टेस्ट घेते. तर झणझणीत असा मस्त गवारचा ठेचा रेडी आहे आणि दिसतो तर खूप छान आहे, तोंडालाही पाणी सुटलेलं आहे.
लवंगी मिरच्याच कधी पण वापरायच्या. आपण फिक्या मिरच्या चार वेळा वापरतो, ह्या दोनच वापरायच्या, त्यांनी टेस्ट येते भाजीला आणि चव पण लागते त्याला.
आहा हा, मस्त अप्रतिम झालाय. तुम्हाला माहिती मी सुकाचा खात असते. हम्म, यमी. मीठ, मिरची, लसूण असो सगळं परफेक्ट आहे, एकदम सुंदर झालेलं आहे.
म्हणजे ठेवून
<laughs> थोडस म्हणजे खाते मी, मग मध्ये ते ठेवून एक घास, अजून एक एक घास घेते.
थोडं साखर बाकीचं ठेवून दे.
हम्म, सुंदर. मी नंतर खाणारच आहे. अप्रतिम झाला, तोंडाला चव आली मस्त. आणि मम्मीचे कोणतेही म्हणजे भाज्यांचे प्रकार असो काही असो, तोंडाला खरंच चव आणतं. तर खूप सुंदर असा ठेचा झाला गवारचा. तर खूप जणांचा आग्रह होता का ठेचा दाखवा, ठेचा दाखवा. आता मम्मीचे जेवढे प्रकार आहेत ठेच्यामध्ये ते मध्ये मध्ये ते पण दाखवत जाईल मम्मी. तर उद्याचं तर मला असं चाललंय माझं प्लॅन का आमच्या इथे एक्झिबिशन लागलेलं आहे, तर मम्मी आज मला मम्मीला तिथेच न्यायचं होतं. तर इथे डोंगरे वसतिगृह आहे गंगापूर रोडला, तर खूप छान असं हे लागलेलं आहे एक्झिबिशन.
त्यांच्या दरवेळेस एक्झिबिशन लागतं, सगळ्या प्रकारच्या वस्तू तिथे मिळतात, कुठल्याही बारीकचे सगळ्या जे बी काही कपडा असो, घरातल्या शोच्या वस्तू असो, कुठल्याही वस्तू असो, भांडे वगैरे असो. आणि मेन म्हणजे नाश्त्याचं पण तिथं ठेवलेलं असतं त्या लोकांनी, पुरणपोळ्या आणि मांडे, पिठलं, भाकरी आणि नॉनव्हेजचा प्रकार पण तिथं असतो, इडली वगैरे असतं आणि ते न्यूडल असतात ना मुलं खातात ते असतं, सगळे प्रकार असतात.
भजे, पिठलं, धिरडे.
तसं आम्ही तुम्हाला उद्या दाखवूच. तर उद्या एक्झिबिशनचं मी तुम्हाला दाखवणार की बघा आमच्या इथं महिन्यानी दोन महिन्यांनी एक्झिबिशन येतच राहते, एक गेला का दुसरे येतात, दुसरे गेला का तिसरे येतात, असे येतच राहतात. मागच्या वेळेस सर्कसचं होतं, कारण मागच्या वेळेस खूप पाऊस आला तर सर्कस त्यांचा काही जास्त त्यांचा बिझनेस वगैरे काही झाला नसेल, कारण इतका पाऊस होता, इतका पाऊस होता, हो पूर्ण पावसात गेला.
मुलांना सुट्ट्या होत्या पण मे पूर्ण पावसात गेलेला आहे. तर मग असं चाललंय मम्मीचं, म्हटलं थोडंसं जरा मम्मीला चेंज म्हटलं असं मी करून आणत असते, थोडंसं बरं वाटतं नाही का, थोडं फिरून आलो वगैरे. आणि तुमच्या का तुमच्या निमित्ताने आम्हालाही बघायला मिळतं, मलाही वाटतं तुम्हाला दाखवावं म्हणून, त्या निमित्ताने आम्हीही बाहेर पडतो आता. तर अजून हा आम्ही आता मागे जो परवाचा व्हिडिओ गेला आपला का आम्ही थोडंसं सामान घेतलं, तर ते सोनगिफ्ट म्हणून दुकान आहे, खूप जण मला विचारत होते आणि खूप जणांचं मला विचारताय का तुझं पार्लर कुठे आहे. तर मी पार्लरचा माझा ब्लॉग करणारच आहे, लवकरच करेन. तर थोडंसं काम चालू आहे आमच्या इथे, तर खूप धूळ वगैरे झाली तिथे. तर जसं मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं, दाखवलं थोडंसं माझं पार्लर, तर थोडंसं क्लीन वगैरे झालं का मी तुम्हाला दाखवेलच माझं पार्लर. तर माझ्या पार्लरला यायचं असेल तर मखमलाबाद रोड, समर्थनगर, तिथे कोणाला जरी विचारलं ना समर्थनगर तर कोणीही सांगेल. पेट्रोल पंप हा माझा बोर्ड आहे Nisha's पार्लर म्हणून.
बोर्ड बाहेरच राहतो ना, Nisha's पार्लर.
तर तुम्हाला इच्छुक असेल तुम्ही यायचं तर मला कमेंट कराच. आणि खूप जणांचा आग्रह होता म्हणजे ॲड्रेस सांग ॲड्रेस सांग, तर मी सांगितलं. तर <coughs> नक्की व्हिजिट करा. कोणाला यायचं असेल, कोणाला हेअरकट करायचं असेल, काही गोष्टी करायची असेल तर प्लीज मला सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.